अगं, मी नंदाबाईच्या घरी चालली. हो, काम आहे. का हो नंदाबाई, काय करताय?
काही नाही ग बाई, खिचडीची तयारी करून राहिली. काय म्हणते बोल.
अहो, मला चहापत्ती पाहिजे होती थोडीशी. हे आले ना आमच्या घरी, चहा ठेवायला सांगता येते. आता कोण दुकानावर जाईल बाई?
हो ग बाई, देते ना, थांब, बैस बैस ना.
नाही का बाई, मला बसायचा टाइम नाही नंदाबाई. मग ते त्यांना चहा प्यायला वेळ होतोय, बाहेर जायचे त्यांना.
घे, एवढी पुरेशी होईल ना?
हो बाई, एवढी दिली हो नंदाबाई.
राहू दे, कामात येईल, राहू दे.
चला नंदाबाई मग.
हो, ये. कोणाचा फोन आला काय माहिती. हा, बोल बेटा. हो, तब्येत चांगली आहे, चांगली आहे. काय नाही, घराची साफसफाई करत होती, झाडू मारत होती. खिचडीसाठी तांदूळ साफ केले, आता खिचडी टाकू म्हटलं. हा, बोल. चांगली आहे? हो, चांगली आहे तब्येत वगैरे. काय करते आता? तुझी कशी ते सांग. चांगली आहे का? मुलं वगैरे चांगले आहे? माझे जावई बापू काय म्हणता? दिवाळी कशी गेली? माझी चांगली गेली. तुला बोलवलं होतं, तुझं काही जमलं नाही. आता कधी येशील मग? हो हो, चालेल चालेल. हो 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 हो, माझं काही जमत नाही ना, एवढं लांब कस काय. बरं बरं. चल बाई, आता फार थकवा आला, थोडा आराम करून येऊ, भरपूर कामं झाले.
बया बया बया, कसं काय आली घरात? ए, निघ घराच्या बाहेर. निघ, ए, ए भाईसा, निघ घराच्या बाहेर. निघ, ए, निघ घराच्या बाहेर. निघ घराच्या बाहेर, निघ, निघ घराच्या बाहेर. कुठून आली तू? निघ तू घराच्या बाहेर, निघ, निघ, निघ घराच्या बाहेर, निघ, निघ, निघ घराच्या बाहेर, निघ, निघ घराच्या बाहेर, निघ, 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 निघ. माझं केळं घेऊन चालली, माझं केळं घेऊन चालली. निघ, निघ.